विद्वत्ता व गुणवत्ता विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवते. विठ्ठल कोळेकर. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्यांनी ज्ञानार्जन करण्याच्या दृष्टीने प्रत्येक क्षणाचा पुरेपूर वापर करावा. स्वतःची विद्वत्ता व गुणवत्ता अधिकाधिक वृद्धिंगत करून यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी त्याचा उपयोग करून घ्यावा, असे आवाहन श्री हालसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट विठ्ठल कोळेकर यांनी केले. कोगनोळी येथील इयत्ता दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी व्यक्त केले. पवार क्लासेस यांच्या विद्यमाने आयोजित या सत्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाटकर पंचांग कोल्हापूरचे प्रमुख किरण लाटकर तर प्रमुख उपस्थितीमध्ये कोगनोळी हायस्कूलचे रविकिरण नवाळे होते. गुणवंत विद्यार्थिनींचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. किरण नवाळे म्हणाले, श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या माध्यमातून व पवार क्लासेसच्या सहयोगातून आज गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी घवघवीत यश संपादन केलेले आहे. याबद्दल या संस्थेचे अभिनंदन व कौतुक होणे गरजेचे आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थिनींनी एक बाजूला शालेय निकाल कमी असताना सुद्धा उच्चांकी टक्केवारी प्राप्त करून कोगनोळीचा नावलौकिक केल्याबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी सुनील बर्गे, अमर आवटे, आनंदा बर्गे, दादासो माणगावे, प्रदीप पवार, मारुती पाटील, अशोक गायकवाड, अमोल नवाळे, अरुण पाटील, प्रशांत पोवाडे, शिवप्रसाद किवडानावर हे उपस्थित होते. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.